मस्त असे कुरकुरीत व्हेज स्टार्टरचा प्रकार आहे, ते झालेले आहे आणि हे पटकन होणारी रेसिपी आहे आणि मेयोनीज बरोबर सर्व करत आहे. चला तर बघूया कसे बनवले ते.
आता ह्यात मैदा टाकलेला आहे, कॉर्नफ्लॉवर थोडंसं टाकलेलं आहे, त्याच्या अर्ध लाल तिखट, थोडीशी हळद, मीठ, आलं लसूण पेस्ट आणि कोथिंबीर टाकलेली आहे आणि हे आता मिक्स करून घेतलेलं आहे.
हे मिश्रण घट्टसरच ठेवायचं थोडंसं, कारण त्यामुळे छान कोट होतं आणि मग छान तळले जातात फ्लावर.
आणि इथे हे फ्लावर छान बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, मिठाच्या पाण्यात घालून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे थोडासा कांदा पण घातलेला आहे थोडी वेगळी टेस्ट येण्यासाठी.
ते तेल तापत ठेवलेले आहे. आता मीडियम फ्लेमवरती तळून घेणार आहे मी. संध्याकाळी काहीतरी खायची इच्छा झाली की ते असं पटकन बनवून तुम्ही खाऊ शकता. मस्त चटपटीत असं स्टार्टर तयार होतो.
हा फ्लावर मी उकडून घेतलेला नाही आहे, कारण मग तो मऊ पडतो मग तळल्यानंतर. कच्चा असेल तर छान लागतं, जरा क्रंचीनेस असतो आतमध्ये, म्हणून मीडियम फ्लेमवरतीच थोडंसं तळून घेणार आहे. एकदम स्लो पण नाही आणि एकदम हाय पण नाही.
छान सोनेरी रंगावरती दोन्ही बाजूनी खरपूस असे तळून घेणार आहे आणि रंगही बघू शकता सुरेख आलेला आहे.
काळं मीठ घेतलेलं आहे आणि थोडीशी ब्लॅक पेपर, काळी मिरी पावडर.
हे झालेले आहे तळून, आता काढून घेते. मस्त कुरकुरीत झालेले आहे. जे नॉनव्हेज खात नाही त्यांच्यासाठी छान ऑप्शन आहे हा.
आता हे जे काळं मीठ आणि हे केलेलं होतं ब्लॅक पेपर ते घालते. छान चटपटीत चव लागते.
वरती टॉपिंगला थोडंसं चीज ग्रेट करून टाकते, कारण मस्त अशी चटपटीत चीजी असे हे व्हेज स्टार्टर किंवा मिनी लॉलीपॉप म्हणू शकता, जे वाटेल ते. अप्रतिम आणि भन्नाट झालेले आहेत, नक्कीच बनवून बघा. मेयोनीजसोबत उत्तम कॉम्बिनेशन आहे. एक बाईट खाऊन दाखवते. त्यात जो काळी मिरी आणि काळं मीठ आहे त्याचं कॉम्बिनेशन जे सीझनिंग वरतून टाकलेलं होतं अप्रतिम लागतं. आणखीन त्यात कोथिंबीर आणि कांदा त्याची वेगळीच चव असते. मस्त असे वेगळ्या पद्धतीचे हे व्हेज लॉलीपॉप तुम्हाला कसे वाटले नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.